जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड.
नऊ ऑगस्ट अर्थात जागतिक आदिवासी दिनानिमित्त खालापूर तालुक्यातील चौक आदिवासी विभागातर्फे अध्यक्ष विष्णू खैर, उपाध्यक्ष दिलीप डाके, सचिव अनंता वाघमारे, खजिनदार संजय वाघमारे, सहखजिनदार राम शिगवा व इतर कार्यकर्त्यांच्या अचूक नियोजनाद्वारे चौक फाटा येथून भव्य अशा आदिवासी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. चौक ग्रामपंचायतच्या विद्यमान सरपंच ऋतुताई ठोंबरे यांच्या शुभहस्ते शिवप्रतिमेचे पूजन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे, हुतात्मा नाग्या महादू कातकरी, क्रांतीसूर्य धरती आबा बिरसा मुंडा, क्रांतीवीर राया ठाकूर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस उद्योजक सुधीर शेठ ठोंबरे, जिल्हा परिषद सदस्य मोतीराम शेठ ठोंबरे, चौक जिल्हा परिषद विभाग प्रमुख प्रफुल्ल विचारे, माजी सभापती कमलताई भस्मा, रायगड जिल्हा परिषद माजी सभापती दामू खैर, उद्योजक राजू मोरे यांच्या शुभहस्ते पुष्पहार घालून नारळ वाढविण्यात आला. यावेळी संपूर्ण आदिवासी बांधवांमार्फत सरपंच ऋतुताई ठोंबरे, उद्योजक सुधीर शेठ ठोंबरे, मोतीराम शेठ ठोंबरे, उद्योजक राजू मोरे, प्रफुल्ल विचारे, चौक ग्रामपंचायतच्या सदस्या समाजसेवक प्रफुल्ल महाडिक, आदिवासी बांधवांमधून नुकतेच ॲडव्होकेट झालेले शंकर होला, इयत्ता बारावीमध्ये उत्तम गुण मिळवून उत्तीर्ण झालेली अंकिता संदीप भस्मा व उपस्थित अन्य मान्यवरांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. गेल्या वर्षी रिशालवाडी येथे मृत्युमुखी पडलेल्या आदिवासी बांधवांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधव चौक फाटा येथे जमा झाले होते. चौक फाटा येथून रॅलीला सुरुवात होऊन हायवेवरून चौक शहरातून खालापूर मार्गे रॅली खोपोलीकडे रवाना झाली. आदिवासी बांधव जागतिक आदिवासी दिनानिमित्त डीजेच्या तालावर नाचत होते, तर काही आदिवासी बांधव पारंपरिक आदिवासी पेहराव करून सर्वांचेच लक्ष वेधून घेत होते. यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
नाही करत कोणी रे आमचा नाद, आम्ही पोरं हाय राघोजी राजाची. नाही करत कोणी रे आमचा नाद, आम्ही पोरं हाय राया ठाकरची.
सारे आदिवासी एक समान.
भारत माता की भारत माता की
जय. जय.
अरे गावागावामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, गावागावामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये एकच नाव हे गाजतया. गावागावामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये एकच नाव हे गाजतया.
अरे आले किती, आले गेले किती, आले किती, आले गेले किती, आले गेले किती शंभर. सारे विश्वात एक नंबर राघोजी भांगरे क्रांतीवीर. सारे विश्वात एक नंबर राघोजी भांगरे क्रांतीवीर. घोड्यावर पार झाला या घोड्यावर. सारे विश्वात एक नंबर भांगरे क्रांतीवीर. सारे विश्वात एक नंबर राघोजी भांगरे क्रांतीवीर.
रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, चौक, रायगड.